राम राम शेतकरी मित्रांनो. भरपूर शेतकऱ्यांचा एकच प्रश्न असतो की बुवा, हे एस कल्चर कोणत्या कोणत्या पिकाला चालतं? तर शेतकरी मित्रांनो, हे जो आपलं एस कल्चर आहे, हे आहे लवकर कुजन प्रक्रिया करणार आहे आणि जे आपल्या जमिनीमध्ये काही अन्नद्रव्य पडलेले आहे ते उचलण्याचे काम करणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे कोणी नवीन शेतकरी असाल किंवा आपला व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असणार, त्यांनी आपलं चॅनल लाईक सबस्क्रायशन करून घ्या आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांनाही पोचवा, जेणेकरून आपला खर्च कसा निम्मे करता येईल हेही त्या शेतकऱ्यांना कळेल आणि आपल्याला पुरेपूर फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, हे जो आपलं जीवाणू कल्चर असतं, हे मेन म्हणजे काळी कचरा कुजवणे, शेणखत लवकर, सगळ्यात लवकर कुजवणे आणि आपल्या जमिनीमध्ये जे काही पडलेलं आहे ते अवेलेबल फार्ममध्ये करणे. आता थोडासा विषय वेगळा घेऊन घेतो आहे, त्यावर बोलूच. आता हिवाळ्यामध्ये बघू शकताय तुम्ही किती गाढ आणि घट्ट बनतं आहे हे. हिवाळ्यात, खास करून हिवाळ्यात जास्तच बनतं. माझ्याकडे भरपूर वेळा बनलेलं आहे ते, पण हिवाळ्यात जनरल भागात बनत असतं हे. तर शेतकरी मित्रांनो, हे जो आपलं कल्चर आहे, हे कधी आपण कोणत्याही पिकाला सुरुवातीपासून देत गेलो तर आपल्या पिकांना अन्नद्रव्य लवकर उपलब्ध होत आहे. अजून दुसरी गोष्ट, पांढऱ्या मुळ्यांमध्ये वाढ होते आणि पीक हे लहानपणापासूनच तजर तजर दिसतं. विशेष म्हणजे आता जे शेतकरी वापर करतायत हळद, अद्रक या पिकांमध्ये, तर त्यांना नवीन बुरशीनाशक घेण्याची गरज पडलेली नाही आहे. जाडमीठ बरोबर एस कल्चर आणि आपले जे NPK culture हे जे कोणी शेतकरी वापर करतायत त्यांचा अनुभव आहे. आणि आता कल्चर तयार होऊन समजा 3-3.5 वर्ष होऊन गेलेले आहेत.
3 वर्ष, 2.5 ते 3 वर्षापासून इतर शेतकरी वापर करतायत. सुरुवातीला जे कोणी शेतकरी वापर करत होते, बाकीच्यांना व्हिडिओ बनवता येत नाही. काही शेतकऱ्यांचं व्हिडिओ बनवला तर काय बोलावं हे कळत नाही. काही बाकीच्यांचे वेगवेगळे कारणं असू शकतात. त्याच्यातून बाकी काही शेतकरींचा असाही गैरसमज आहे की बा एका शेतकऱ्यानं बनवलेलं कल्चर आहे, त्याच्यात काय परिणाम भेटतील, असे वेगवेगळे तर्क तुर्क काढतायत बाकी लोक. काढू द्या त्यांना, पण जे शेतकरी वापर करतायत आपलं एस कल्चर, त्यांना तर परिणाम भेटतायत. आणि आपलं एक विशेष आहे, जो वापरेल त्याला परिणाम भेटतील, जो कोणी वापरणार नाही त्यांना काय परिणाम भेटणार आहेत? म्हणजे ते परिणाम तर जाऊ द्या, नाव ठेवणं हे त्यांचं काम असतं आणि ते बघा चालू जे राहणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपला जे मेन उद्देश आहे, आचार शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल हा असं आहे. आणि राहिलं कोणत्या पिकांना वापरायचं, तर यात कोणतंही पीक असो, तुम्ही सुरुवातीपासून नियोजन करा, त्याला देत राहा, कारण प्रत्येक पिकाला अन्नद्रव्य लागतं. काही लोक असे असतात, हे पेशल याच्यासाठी आहे, हे पेशल त्याच्यासाठी आहे, पण मला एक कळत नाही आहे, प्रत्येक पिकाला अन्नद्रव्य लागत असतं. आता प्रत्येक पिकाला अन्नद्रव्य लागत असेल तर ते खतं वेगळे द्यावे लागतील, तो विषय वेगळा असतो. पण जीवाणू हे वेगळे असतात. आता माहितीसाठी, आपल्या जमिनीमध्ये जे काही पडलेलं आहे बा, किंवा आपण जे काही खतं देतोय, हे जीवाणूमार्फतच आपल्या पिकांना अन्नद्रव्य भेटतं. तेच आपल्या पिकांना अन्नद्रव्य पोहोचवण्याचे काम करतं. त्यामुळे एस कल्चर हे कोणत्याही पिकाला चालणार आहे. शेतकरी मित्रांनो, एस कल्चर हे कोणत्याही पिकांना चालणार आहे आणि विशेष म्हणजे शेणखतही लवकर कुजवण्याचे काम करत आहे, असं भरपूर शेतकऱ्यांचे आता अनुभव येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एस कल्चर वापर केला तर तुमची जमीन बघू शकताय तुम्ही, अशी भुसभुशीत व्हायला टाईम लागत नाही.
पूर्ण भुरान क्षेत्र आहे, म्हणजे भुरी माती म्हणतात याला. पूर्ण काळी कचरा कुजणं प्रक्रिया चालू होऊन जाते. विशेष म्हणजे पिकांना, पिकं बघू शकताय तुम्ही ना. आता काय यात मक्का आहे आपला. याच्या अगोदर पपई होती, तेही चांगली होती. कापूस होता, कापूसही यावर्षी उत्पन्न नसलं तरी पण आपल्याला चांगलं उत्पन्न आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे सोडण्याचे फायदे आहेत. ह्या मक्याला फक्त यावर्षी नवीन कल्चर प्लस एस कल्चर हे दोनच कल्चर चालू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे नवीन कल्चर आहे तेही सर्व पिकांना चालणारा राहील. असं नाही की एकाच पिकाला चालेल असं नाही आहे. तुम्ही फळबागेलाही चालेल, भाजीपालालाही चालतं आणि एकड धान्य सर्व जे काही आहे त्यांनाही चालतं. समजा आपण घरासमोर झाडं लावलेले आहेत त्यांनाही दिलं तरी चालतं. म्हणजे सर्व A to Z झाडांना चालणारं कल्चर आहे. धन्यवाद.